नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील एका म्हणूया की अत्यंत नाट्यमय क्षणावर बोलणार आहोत.
हो, अगदी युद्धाच्या सुरुवातीचा क्षण.
बरोबर. आपल्याकडे संदर्भ आहे भीष्म गर्जना, युद्धाचा शंखनाद. हा गीतेच्या पहिल्या अध्यायातला बारावा श्लोक आहे. म्हणजे कुरुक्षेत्रावर सैन्य उभी आहेत, वातावरण तापलेलं आहे आणि युद्धाला तोंड फुटायच्या अगदी आधी भीष्मपितामह काहीतरी करतात.
हम्म.
तर त्यांनी जो शंख फुंकला त्याचं नेमकं महत्त्व काय, त्याचा परिणाम काय झाला, हे आज आपल्याला जरा सविस्तर बघायचं आहे.
नक्कीच.
तर अ, सुरुवात करूया त्या श्लोकाच्या अर्थापासून. म्हणजे कौरवांचे सगळ्यात ज्येष्ठ कुरुवृद्ध पितामह प्रतापी भीष्म, त्यांनी असं म्हटलंय की दुर्योधनाच्या मनात हर्ष निर्माण करण्यासाठी सिंहासारखी गर्जना केली आणि मग मोठ्या आवाजात आपला शंख फुंकला.
हो. बरोबर. यात ना काही शब्द खूप महत्वाचे आहेत. पहिलं म्हणजे तस्य संजनयन हर्षम.
म्हणजे दुर्योधनाला आनंद देण्यासाठी.
अगदी. भीष्मांची ही कृती कुणासाठी होती? तर दुर्योधनासाठी, कौरवांचा जो मुख्य आहे त्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी.
हां. अच्छा.
आणि दुसरं म्हणजे कुरुवृद्ध पितामह. हे केवळ त्यांचं नाव नाहीये, त्यांच्या स्थानाचा उल्लेख आहे.
हम्म. हां. हां हां.
बरोबर बरोबर. ते कुरुवंशातले सगळ्यात वडीलधारे आहेत, आदरणीय आहेत.
हो.
नुसते योद्धे नाहीत, पितामह आहेत.
हो. म्हणजे त्यांच्या प्रत्येक कृतीला एक वेगळं वजन येतं मग.
अगदी. एक अधिकार येतो त्यांच्या शब्दाला, त्यांच्या कृतीला एक मान असतो.
हम्म. म्हणजे हा फक्त एका सेनापतीचा शंखनाद नव्हता.
नाही नाही, तो एका पितृपुरुषाचा जणू आशीर्वाद किंवा युद्धासाठीचा होकार होता.
अच्छा. आणि मग तिसरा भाग?
तिसरा भाग तर अजून महत्वाचा. सिंहनादम विनद्य उच्चैः शंखम दद्मौ प्रतापवान.
म्हणजे काय?
त्यांनी आधी सिंहासारखी गर्जना केली आणि मग शंख फुंकला.
हम्म. हो.
फक्त शंख नाही वाजवला त्यांनी, आधी गर्जना केली, सिंहनाद.
हम्म.
यातून काय दिसतं?
आत्मविश्वास, शौर्य.
अगदी. त्यांचा प्रताप, त्यांचं शौर्य, त्यांची युद्धाची तयारी, हे सगळं त्या गर्जनेत होतं. आणि प्रतापवान हे विशेषणही तेच सांगतं.
मग ही जी सिंहगर्जना आणि शंखनाद याचं कॉम्बिनेशन, याचा काय परिणाम झाला असेल? म्हणजे फक्त आवाजाचा परिणाम की आणखी काही?
हम्म वर्णन असं आहे की या आवाजाने केवळ कौरव सैन्यात उत्साह नाही आला, तर आसमंत दणाणून गेलं.
अच्छा.
विचार करा, ती युद्धाच्या आधीची शांतता आणि त्यात अचानक एवढा मोठा आवाज, तो पण भीष्मांसारख्या योद्ध्याचा.
हो ना.
कौरवांना नक्कीच वाटलं असणार की अरे, आपल्या बाजूने एवढा मोठा योद्धा आहे. त्यांचं मनोबल नक्कीच वाढलं असणार.
म्हणजे ही केवळ युद्धाची घोषणा नव्हती, तर एक प्रकारचं शक्ती प्रदर्शन होतं.
बरोबर. एक प्रकारे मनोवैज्ञानिक दबाव टाकण्याचा प्रयत्न.
हम्म म्हणजे हा एक विचारपूर्वक केलेला डावपेच होता ना याचा.
मला तरी तसंच वाटतं.
ही केवळ औपचारिक सुरुवात नव्हती. कौरवांच्या बाजूने मानसिक युद्धाची ती पहिली फैर होती.
अच्छा.
आपल्या सगळ्यात अनुभवी आणि आदरणीय योद्ध्याने केलेला शंखनाद म्हणजे आम्ही तयार आहोत, आम्ही जिंकणार आहोत असा संदेश.
आणि त्यांनी पांडवांच्या प्रतिसादाची वाट बघितली नाही, स्वतःहून पुढाकार घेतला.
हा मुद्दाही महत्वाचा आहे. त्यांनी स्वतः सुरुवात केली.
तर मग यातून आपण काय शिकू शकतो, म्हणजे नेतृत्वाच्या दृष्टीने?
खूप काही. म्हणजे बघा, नुसती ताकद असून उपयोग नाही.
हो.
योग्य वेळी योग्य कृतीतून ती ताकद दाखवणं, आपल्या लोकांचं मनोधैर्य वाढवणं हे किती महत्वाचं आहे हे भीष्मांच्या कृतीतून दिसतं.
खरंय. ती गर्जना आणि तो शंखनाद केवळ आवाज नव्हता.
तो एक संदेश होता. कौरवांच्या बाजूने लढल्या जाणाऱ्या मानसिक युद्धाचा तो पहिला आणि प्रभावी वार होता.
आणि पितामहा या स्थानामुळे त्याला अजूनच धार आली.
अगदी बरोबर. प्रतिकात्मक कृती किती परिणामकारक ठरू शकतात याचं हे उत्तम उदाहरण आहे.
खरंच, एका श्लोकातून किती वेगवेगळे पैलू दिसतात, नेतृत्व, मानसशास्त्र, रणनीती.
आणि परंपरेचं महत्त्व सुद्धा. कुरुवृद्ध हा पितामह यात ते सगळं आहे.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार.
हं.
भीष्मांसारख्या व्यक्तीच्या एका कृतीने तेव्हा जसा परिणाम साधला, तसा परिणाम आजही महत्वाच्या क्षणी जबाबदार पदावरच्या व्यक्तींच्या कृतीतून किंवा शब्दांमधून साधला जातो का?
हां. विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
हो ना. म्हणजे शब्दांपलीकडे जाऊन कृतीतून व्यक्त होणारा दृढनिश्चय तो समूहाला कशी दिशा देऊ शकतो यावर विचार करायला लावणारा हा श्लोक आहे.
हो. अगदी. त्या एका गर्जनेत आणि शंखनादात खूप काही दडलेलं होतं.